नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल Har Roj Nayaवर. तर बघा मित्रांनो, Har Roj Nayaच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की महानगरपालिकेमध्ये भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरातीविषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. फक्त 10वी पास या ठिकाणी शैक्षणिक पात्रता लागणार आहे अर्ज करण्यासाठी. संपूर्ण जाहिरात आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, महाराष्ट्रात महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. 10वी पासवर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. आजपासून अर्जाला देखील सुरुवात झाली आहे. संपूर्ण जाहिरात पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी जाहिरातीवर आलेलो आहोत. पाहू शकता बघा, पिंपरी चिंचवड महानगरपालिका या ठिकाणी ही जाहिरात निघालेली आहे. राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमांतर्गत डेंग्यू, चिकनगुनिया, डास नियंत्रण, पर्यावरण व्यवस्थापनाकरिता ब्रीडिंग चेकर्स पदे भरण्याबाबतची ह्या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आता बघा, ह्या ठिकाणी जर आपण पाहिले तर बघा, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गत ही जाहिरात असणार आहे. ब्रीडिंग चेकर्ससाठी ही पदभरती होत आहे. 56 जागा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. रुग्णालयांची नावं देखील आपण ह्या ठिकाणी पाहू शकता. आता बघा, शैक्षणिक पात्रता जर आपण ह्या ठिकाणी पाहिली तर बघा, फक्त तुम्ही 10वी उत्तीर्ण असायला पाहिजे, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. 18 ते 43 वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा आपल्याला पाहायला मिळते. अर्ज कधीपासून सुरू झाले तर बघा, 3 जुलैपासून सुरू झाले. 11 जुलैपर्यंत तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येतील. बघा, अर्ज कशा पद्धतीने करायचे तर सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत वैद्यकीय विभाग, दुसरा मजला, आवक जावक कक्ष, पिंपरी चिंचवड महानगरपालिका भवन, पिंपरी 411018 येथे वरील विहित मुदतीत समक्ष येऊन अर्ज सादर करावा. तर बघा, समक्ष तुम्हाला अर्ज जो आहे तो त्या ठिकाणी सादर करावा लागणार आहे. आणि कालावधीनंतर जर तुम्ही त्या ठिकाणी अर्ज घेऊन गेला तर तुमचा अर्ज त्या ठिकाणी ग्राह्य धरला जाणार नाही आहे. तर अशा पद्धतीने ह्या ठिकाणी अर्ज तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर जर आपण पुढे पाहिलं तर बघा, पुढे आपल्याला पाहायला मिळते, सदर पदावरील कर्मचाऱ्यांना वेतन देताना त्यांनी एका महिन्यामध्ये साधारण 25 दिवस काम केले असल्यास त्यांना 11,250 असे एका महिन्याचे मानधन त्या ठिकाणी काढण्यात येईल. जर 25 दिवस केले तर, जास्त दिवस केले तर जास्त त्या ठिकाणी होऊ शकते. म्हणजेच एका दिवसाला तुम्हाला 450 रुपये रोज त्या ठिकाणी मिळणार आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे जर आपण पाहिले तर बघा, कशा पद्धतीने तुमची निवड वगैरे केली जाणार आहे त्या संदर्भातची माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि कुठल्याही पद्धतीची फी या ठिकाणी लागणार नाही तुम्हाला. हा बघा, अशा पद्धतीचा अर्ज आहे, तुम्हाला समक्ष घेऊन जायचा आहे, तो भरायचा आहे त्या ठिकाणी आणि समक्ष दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला तो सबमिट करायचा आहे. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.